बाबासाहेब आंबेडकरांचा.
वा, चांगलं आहे.
आमदार व्यासपीठावर बसलेले माननीय श्री अतुलजी सावे साहेब, मागास बहुजन कल्याण ऊर्जा विभाग मंत्री, तसेच माननीय सौ अनुराधाताई अतुल चव्हाण साहेब, विधानसभा सदस्य फुलंब्री, प्रमुख पाहुणे अतुल साहेब अभियंता, तसेच भगवानजी घडामोडे साहेब, महापौर छत्रपती संभाजीनगर, तसेच राजूजी शिंदे, उपमहापौर छत्रपती संभाजीनगर व इतर बसलेले उपासक उपासिका. बोलण्याचं म्हटलं म्हणजे हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, हा माझे काकू बौद्धवासी त्यांची पुण्यतिथी आहे, त्यानिमित्तानं हा कार्यक्रम उपस्थित केला आहे. तसे मान्यवरांना माझी अशी एक विनंती आहे, साहेबांना हे जे उपस्थित बसलेले लोक आहेत यासाठी एक सभा मंडप देण्याची कृपा करावी. तसेच साहेबांनी आम्हाला इथं तसेच साहेबांनी एक सोलार द्यावा अशी माझी एक नम्रतेची विनंती आहे. एवढं बोलून मान्यवराचं मी धन्यवाद करतो. जय भीम, जय भारत.
असलेले आपले लोकप्रिय नामदार अतुलजी सावे साहेब, या मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार अनुराधाताई चव्हाण, राजू शिंदे, या अध्यक्ष बाबुरावजी वानखेडे, येरेकर साहेब, त्याचबरोबर शिवाजी दांडगे, मनोज गांगवे, उमेशजी वानखेडे, राठोड, नरेश भालेराव, दीपक खोतकर, बंतेजी, सर्व सन्माननीय व्यासपीठ व खाली बसले सुद्धा किल्लारे साहेब, बाळासाहेब, सगळ्याचे नाव आपण घेऊ शकतो, परंतु साहेबांना वेळ झालेला आहे आणि आपले अध्यक्ष बाबुरावजी वानखेडे यांनी 2 मिनिटं किल्ला लावला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. कारण बाबुरावना असली काही सवय नाही, पण ते तीन तीनदा चार चारदा म्हणत होते, कसं काय होईल कार्यक्रम, कसा होईल, जमलं का? परंतु बाबुराव जमलं काही होत नाही. बाबासाहेबांची पुण्य आहे, त्याच्यामुळे सगळे जमते, काहीच होत नाही. आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून सर्व माता भगिनी उपस्थित राहिल्या आणि खरोखरच आनंदाचा क्षण आहे. अंकरणे आणि उमेश वानखडे आणि बाबाच्या परिवाराने जे योगदान दिलं, त्यामुळं आपल्याला प्रेरणा मिळते आणि आपण जो हा श्वास घेतोय, आपण जे बोलतोय, हे केवळ बाबासाहेबांमुळे बोलतोय. कारण हे व्यासपीठ आणि आपल्याला जी बोलण्याची ताकद दिली ती बाबासाहेबांमुळे दिली. त्यामुळं आमच्या माता भगिनी जिथे जमल्या ती ताकद बाबासाहेबांमुळे. आणि यामुळं आज आपण बघतोय, आता सध्या जरा स्पर्धा लागलेली आहे. स्पर्धा कशाची लागलेली आहे? प्रत्येक वक्ता फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय भाषणाला सुरुवात करत नाही.
आणि अविस्मरणीय काम, कार्य ज्यांच्या हातून घडलं ते बाबूरावजी वानखेडे साहेब, त्यांचं संपूर्णच वानखेडे कुटुंबीय यांचं सर्वांचं मी सर्वप्रथम खूप खूप मनापासून अभिनंदन करते. आणि वानखेडे साहेब बोलतात कमी, पण करून फार मोठं दाखवलं त्यांनी. म्हणजे कमी बोलून काम जास्त, असं एक व्यक्तिमत्व. आणि अतिशय सुंदर, मी एवढा सुंदर पुतळा पहिल्यांदाच येथे बघत आहे. आणि आपण एवढं भव्य काम इथे उभं करून ठेवलं वानखेडे साहेब, की अविस्मरणीय, सदैव सगळ्यांच्या स्मरणामध्ये राहील असा अतिशय सुंदर पुतळा आज येथे आपण इथे स्थापन केलेला आहे. आणि एवढं सगळं इथे झालंय. आज आपण आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक मान्य हरिभाऊ बागडे नाना, महामहिम राज्यपाल, यांनी सुद्धा आपल्याला इथे एक वाचनालय त्यांच्या निधीमधून दिलेलं आहे, त्याचं सुद्धा आज लोकार्पण झालं.
आणि पुढे सुद्धा अजून आपल्या काही मागण्या आत्ताच आपण केलेल्या आहे. आदरणीय नानांनी दिलं आणि त्यांनी जी आम्हाला मार्ग दाखवला, जी शिकवण दिली, त्यामुळे आता पुढे ज्या ज्या काही आपल्या मागण्या असतील त्यासुद्धा आम्हाला इथे निश्चितचपणाने पूर्ण कराव्या लागणार आहेत आणि त्या निश्चितपणाने पूर्ण केल्या जातील. आणि आपण सगळ्यात पहिले वाचनालय इथे निर्माण केलं, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज जो हा इतिहास घडवला तो फक्त वाचनाच्या बळावर. आणि वाचन, प्रचंड गाढा अभ्यास या बळावर डॉक्टर बाबासाहेबांनी आज संविधान, आपली भारतीय राज्यघटना, अतिशय चांगली राज्यघटना आज बाबासाहेब आंबेडकरांच्या या अभ्यासामुळे आज इथे आपल्याला लाभलेली आहे.
100% येतो. फक्त मला एवढा उशीर होईल हे मला माहीत नव्हतं. प्रत्येक कार्यक्रमात जास्त भाषण केले काही लोकांनी, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला. पण मी या ठिकाणी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो उशीर आल्याबद्दल. आणि आमचे मित्र राजाभाऊ शिरसाट यांनी किल्ला लढवला असं मला त्यांनी सांगितलं, बरोबर आहे ना? किल्ला लढवत होते. पण मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही. वानखेडे परिवाराचं खूप खूप आभार मानेन की अतिशय या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपण एक हा पुतळा उभा केला, कारण की छत्रपती संभाजीनगर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कर्मभूमी. आज Milind college, doctor Babasaheb Ambedkar law college असे अनेक संस्था त्यांनी इकडे उभ्या केल्या, ज्या माध्यमातून आज अनेक गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण मिळते. आज आपल्याला माहिती असेल, आमचे स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब त्यांनी त्या संस्थेच्या तिकडे स्टेडियम व्हावं, हे व्हावं, त्यावेळेस चव्हाण साहेब ते इकडे होते. मला आठवते, आमचे विवेक देशपांडे, श्रीकांत जोशी, हे सगळ्या मंडळींनी त्यावेळेस साहेबांना घेऊन गेले, त्याचा विकास व्हावा, त्या मिलिंद कॉलेजचा विकास व्हावा याकरता प्रयत्न केला आणि तिकडे चांगली आज संस्था एक उभा राहिली, अनेक विद्यार्थ्यांचा त्याचा भाग होतो. मला सांगायला आनंद होतो, बापू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे लंडनला घर होतं, त्या घर मालकांमध्ये ज्या घरात ते राहिले होते, शिक्षण घेतलं त्यांनी त्यावेळेस ते घर.
गुणवंतराव वानखडे.
आज आमच्या लोकांनी वर्गणी केली होती, त्यांचा आम्ही भव्य पुतळा तयार आणला आणि हे काम सुद्धा केलं. अजून
किती वर्षापासून काम चालू होतं?
एक वर्ष. काय नाही, एक वर्षापासून.
आता याला खर्च
जसे जसे याला खर्च आला असे 3-4 लाख रुपये, 3-4 लाख रुपये.
आज पुतळ्याचं अनावरण झालं, कोणाच्या हस्ते झालं?
माननीय अतुल साहेब.
तुमच्या भाषणामध्ये तुम्ही काही मागण्या पण मांडल्या. काय काय मागण्या आहेत?
आम्ही मागितलं, हे जे जागा खाली आहे, मला बोलते, हे जे जागा खाली आहे ते एखादं सभागृह देण्याची कृपा करावी. आणि सौर काय म्हणतात, सौर कॅनल ते सोलार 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 बस ह्या मागणी केल्या.
मंत्री महोदयांनी काय आश्वासन दिलं?
मंत्री मध्ये आश्वासन देणार म्हणून असं आमंत्रण केलं, ते आश्वासन दिलं.
आपल्या बौद्ध विहाराची स्थापना कधी झाली आणि त्याच्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केले?
बौद्ध समाजाची स्थापना कमसे कम 1994 झाली. त्याच्या अगोदर दुसरे ट्रस्टचे लोक होते, त्यांनी काय केलं काय बा, ते थोडंफार त्यांनी केलं. मला 3 वर्ष झाले. 3 वर्षात मी आता हे हरिभाऊ नाना मागरे यांनी मला 15 लाख रुपये दिले, हे बांधलं. त्याच्यानंतर हे जे गट्टू वगैरे आमच्या निधीतून आमचे जे माझे दोस्त मित्र आहे, आमच्या ट्रस्टचे मेंबर आहे, तर आम्ही हे गट्टू वगैरे बांधले. काही ठराविक छोटे मोठे आपले लीडर लोक आहे, त्यांनी त्यांच्या निधी कोणी दिली, त्या का त्यांनी बांधलं. बाकी आता नंतर हे जेव्हा बांधायचं होतं तेव्हा आम्ही सर्वांनी कोणी 10,000, कोणी 5,000, कोणी 2,000, कोणी 1,000 असे पैसे दिले. त्याच्यातून आम्ही हे बुद्ध विहार
बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याचं स्ट्रक्चर कोणी उभं केलं आणि पुतळा हा कोणी मागवला?
हा काय बोलता मला या ट्रस्टच्या पैशातून हा जो बाबासाहेबांचा पुतळा हे बांधकाम केले हे ट्रस्टच्या पैशातून, जनतेच्या पैशातून.
जनतेच्या पैसे.
हा, जनतेच्या लोकांनी जे वर्गणी केली त्यांच्या पैशातून. त्यासमोर हे वर्गणी हे बी दाखवत आहे बघा.
या निमित्ताने तुम्ही बौद्ध उपासक उपासिकांना काय आवाहन करणार?
काही आव्हान केलं नाही, त्यांनी वर्गणी दिली. त्यांना म्हटलं, त्यांनी मला सांगितलं का भाऊ तुम्ही चांगलं कार्य केलं 2-3 वर्षात, पुढे आता हे बघा काय जागा खाली आहे, ते सभागृह बांधा, कोणते आमदार खासदार जर आले त्यांना निवेदन करा. पण तसंच त्याच कारणाने आम्ही अनुराधा चव्हाणबाईला तसे माननीय सावे साहेबांना ते निवेदन केलं.
तुमच्या भागाचे आमदार अनुराधाताई चव्हाण आहेत, काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
माझ्या त्यांच्याकडे एकच अपेक्षा काय, अनुराधाताईला माझं एवढं म्हणणं आहे ते आमची जागा जे खाली आहे त्यांनी एक सभागृह बांधून देण्याची कृपा करावी. अतुलच्या साहेबाला जे बोललो मी का त्यांनी त्याच्या ते सोलार जे मंत्री आहेत ते सोलार द्यावा, बाकी काही. धन्यवाद.